टी व्ही नेक्स्ट मराठीच्या माध्यमातून आपण माजी नगरसेवक, ज्येष्ठ कार्यकर्ते आणि विविध सामाजिक चळवळीत अग्रेसर असणारे अ, दिलीप शेटे यांचे संवाद साधत आहोत. अ, सर, नुकताच न्यायालयाने आता चार महिन्यात कोणत्या विषयात रखडलेल्या, प्रशासक असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा आदेश दिलेला आहे. आपलं काय मत आहे?
देशात लोकशाही नांदल्यानंतर राजेशाही नष्ट झाली, लोकशाही नांदली. याचा अर्थ चार जे स्तंभ आहेत लोकशाहीचे ते जिवंत राहून त्या ठिकाणी लोकशाही मार्गानं कायद्याचं, संविधानाचं राज्य या देशात केलं पाहिजे असं सगळ्या जनतेला वाटतं. परंतु आज न्यायालयानं चार वर्षानंतर गेल्या काही वर्षाच्या घटना जर बघितल्या तर हा न्यायालयाचा खेळ खंडोबा कातुंबा गेले चार वर्ष जर न्यायालयाला लावत तर ओबीसीचा तोच निकाल, मग हा चार वर्ष आधी का दिला नाही आणि चार वर्ष इलेक्शन निवडणुकापासून नागरिकांना वंचित का लोकशाहीपासून ठेवलं? आणि या चार वर्षात ज्या प्रशासक म्हणून ज्या लोकांनी साम्राज्यावर कब्जा केला आणि काम केलं त्यांनी काय काम केलं हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे लोकशाहीच्या माध्यमातून सगळ्या ह्या निवडणुका होणं हे गरजेचं आहे. पण आता संशयाला जागा राहते की न्यायव्यवस्थेने ह्या दिलेला गेल्या निकाल पावसाळ्या इलेक्शन निवडणुका पुढे ढकलते का, परत ओबीसीचं कारण करून काय करते का? कारण की सो सोयीचं राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांची रणनीती जर पाहिली तर जनतेला कुणाकडूनही एक चांगल्या गोष्टीची जी अपेक्षा होती तो भ्रमनिरास झालेला आहे. आणि खरोखर जर ज्या चार वर्षात निवडणुका झाल्या नाही पण प्रशासकीय कार्यक्रम चुकीचे, अशा वेळेला या चार वर्षात या राजकर्त्यांनी या महाराष्ट्रात काय काम केलं आणि लोकांना काय नाही न्याय दिले, रस्ते केले, ते रस्ते परत उखडून काढायचे अशा प्रकारचे, परंतु कोणत्याही महापालिकेच्या शाळा, आरोग्य किंवा ज्या सुविधा आहेत त्याकडं कोणत्याही प्रकारचं लक्ष न ठेवता या आपल्या जनतेला वेठीशी धरून जनतेचे अतोनात नुकसान केलेले आहे. आणि गेल्या चार वर्षात नगर विकास मंत्री म्हणून ज्या लोकांनी काम केलं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आपले नारायण हे आपले शि शिंदे शिंदे साहेबांनी, तर त्यांनी ज्या पद्धतीनं परवानग्या दिलेल्या आहेत हे जर बघितलं तर हे भयावह चित्र महाराष्ट्रात दिसत आहे.
शिंदे.
कोणतेही सुविधा, पार्किंग व्यवस्था, स्वच्छता, ड्रेनेज याचं कोणत्याही प्रवे प्रकारचं नियोजन शून्य.
या महाराष्ट्रात काम केलेलं आहे आणि फक्त आणि फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी, ईडीच्या भीतीनं संपत्ती आपली संरक्षण करण्यासाठी हा महाराष्ट्र चाललाय का अशी भीती वाटायला लागलेली आहे. आणि या पुरोगामी महाराष्ट्राला आता कोण दिशा देणार हा खरोखर मूळ प्रश्न आहे. त्यासाठी सर्व मार्गाने चांगल्या लोकांनी जर रस्त्यावर आले नाही तर या महागाईचा स्तोत्र इतका वाढेल की मी गेल्या वीस वर्षात असंख्यदा म्हटलेलं आहे की नोकरांचे पगार वाढवू नका, पाचवा वेतन आयोग, सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग. ज्या वेळेला हा पगाराचा स्तोत्र वाढत जातो त्यावेळेला राजकीय कार्यकर्ते आणि नोकरशाही दोघं मिळून जनतेची लूट करत असतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जनतेनं जागृतपणे यावर अंकुश ठेवण्यासाठी एक नवीन उपाय, नवीन पर्याय जर हुडकला नाही तर महाराष्ट्राला आपण अंधाकारात ढकलत आहोत असं मला वाटतंय. आणि त्यासाठी ताबडतोब चांगल्या विचारांची जुनी जशी मंडळी होती की जी सत्यशोधक चळवळ किंवा ब्राह्मणते चळवळ किंवा आंदोलनाची जी भूमिका घेत होते अशा चळवळीच्या लोकांनी पुढे येण्याची गरज आहे, तरच दिशा दिसेल. अन्यथा परत एकदा नोटा आणि पैशाच्या बळावर जर निवडणुका जिंकल्या तर या महाराष्ट्राला कोणताही भविष्य नाही असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यायालयानं आता जी राज्य शासनाला चपराक दिलेली आहे एका अर्थी की चार महिन्यात ह्या निवडणुका घ्या, तर न्यायालय राज्य शासनानं कोणतेही पळवाट न करता ह्या निवडणुका सत्वर घ्याव्यात असं वाटतं का तुम्हाला?
काय म्हणणार?
न्यायालयानं आता सांगितलं की चार महिन्यात कोणत्या प्रकारच्या निवडणुका घ्या असं म्हणून आपले आदेशच दिलेले आहेत राज्य शासनाला.
नाही, जरी आदेश दिले असले तर त्या संदर्भात कोर्ट, सुप्रीम कोर्टात सुद्धा असंख्य पळवाट आहेत, असंख्य स्टे आणणे हे होणे काही घडू शकतं. त्यामुळं कोर्टातल्या निर्णयावर आत्ताच्या आत्ता उद्या झाला आणि उद्याच्या उद्या चार, मला काय त्याच्यावर विश्वास बसत नाही. सरकारला योग्य वाटेल अशा पद्धतीची जर निवडणुकीची प्रक्रिया त्यांच्या त्यांच्या बाजूची असेल तर सरकार निवडणूक लावेल, नाही तर कोणत्या ना कोणत्या कारणानं ती निवडणूक थांबवली जाईल हे निश्चितपणे मी सांगतो. कारण की गेल्या काही वर्षाचा जर देशाचा अनुभव जर बघितला, स्वतःच्या पद्धतीनं राजकारण खेळणारा हा देशाचा राजकारणाची दिशा सुरू आहे.
टी व्ही नक्ष परिवारातर्फे आपले आभार. धन्यवाद.